येत्या तीन चार महिन्यामध्ये महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका सुरू होतील. सोलापूर संभाजी ब्रिगेडने उद्धव ठाकरे यांच्याकडे विधानसभेच्या पंचवीस जागांची मागणी केली. महाराष्ट्रातील विधानसभेच्या जागा वाटपाबाबत महाविकास आघाडीच्या बैठका सुरू आहेत. येत्या तीन चार महिन्यामध्ये महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका सुरू होतील. त्यापूर्वी महाविकास आघाडीच्या जागा वाटपावर चर्चा सुरू झाली आहे. कुणीही माघार घ्यायला तयार नसल्याने मविआच्या नेत्यांचं टेन्शन वाढलंय. काँग्रेस, ठाकरे गट व शरद पवार गट मुंबईतील अनेक जागांसाठी आग्रही असल्याचं आघाडी टिकेल का अशी शंका आहे. त्यातच आता संभाजी ब्रिगेडने सुद्धा उद्धव ठाकरेंकडे महाराष्ट्रात पंचवीस जागांची मागणी केली. त्यामुळे उद्धव ठाकरेंचं टेन्शन अजून वाढलं. सोलापूर संभाजी ब्रिगेडने उद्धव ठाकरे यांच्याकडे विधानसभेच्या पंचवीस जागांची मागणी केली. संभाजी ब्रिगेडचे मुख्य प्रवक्ते गंगाधर बनबरे यांनी याबाबत एका मीडिया हाऊसला ही माहिती दिली आहे. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये बनबरे म्हणाले की जागेच्या मागणीबाबत नुकतीच आमची पहिली बैठक देखील ठाकरे यांच्यासोबत पार पडली आहे. या बैठकीमध्ये आम्ही पंचवीस मतदारसंघांच्या नावाची यादी दिली आहे. जागा वाटपाच्या संदर्भामध्ये आणखी दोन बैठका होतील. लोकसभेला आम्ही एकाही जागेची मागणी केली नव्हती, मात्र विधानसभेला राज्यातील पंचवीस मतदारसंघात आम्ही दोन वर्षांपासून काम करत आहोत. आमची देखील चाचपणी सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यातील तीन मतदारसंघांची देखील आम्ही मागणी केली असल्याचंही बनबरे यांनी सांगितलं. महाराष्ट्रातील विधानसभेच्या जागा वाटपाबाबत महाविकास आघाडीच्या बैठका सुरू आहेत. मुंबई व उर्वरित महाराष्ट्रातील जागांवर रणकंदन होण्याची शक्यता आहे. त्यातच ठाकरेंच्या आग्रहानंतरही मविआने मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर केला नसल्याने अगोदरच वातावरण गरम आहे. त्यात आता संभाजी ब्रिगेडने पंचवीस जागांची मागणी केल्याने उद्धव ठाकरेंपुढे नवा पेच निर्माण होण्याची शक्यता आहे.